ज्येष्ठ अभिनेते ravindra mahajani यांच्या निधनाच्या काही महिन्यातच त्यांची पत्नी madhavi mahajani यांचं chautha ank हे आत्मचरित्र पुस्तक प्रकाशित झालंय. मात्र प्रकाशित होताच हे पुस्तक प्रचंड असं चर्चेचा विषय ठरतंय. याचं प्रमुख कारण म्हणजे ravindra mahajani यांच्या वादळी ठरलेल्या आयुष्यातील काही खुलासे आणि किस्से. madhavi mahajani यांनी त्यांच्या पुस्तकात ravindra mahajani यांना व्यसन आणि जुगाराचा नाद असल्याचा देखील खुलासा केलाय. इतकंच नव्हे तर ravindra mahajani पत्नी माधवीच्या चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करत ravindra mahajani यांच्या रागीट स्वभावाची अशी बरीचशी उदाहरणं या पुस्तकात नमूद करण्यात आली आहेत. ravindra mahajani जुगारात लावण्यासाठी घरातले दागिने देखील घेऊन जायचे असंही माधवी यांनी या पुस्तकात लिहिलंय. chautha ank या पुस्तकात madhavi mahajani म्हणतात की रवीला घरी यायला उशीर झाला की मला भीती वाटायची. मी कपाट उघडून बघायची, एखादा तरी दागिना कमी झालेला असायचा. एकदा असंच जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मला घरात बसणं अशक्य झालं. मी उठले आणि थेट जिथे जुगार खेळायला जायचा तिथे अड्डे शोधू लागले. एका जुगाराच्या अड्ड्यावर मला त्याची गाडी दिसली. मी सरळ जिना चढून वर गेले. काचेतून मला तो दिसला. मला पाहताच तो बाहेर आला. हाताला धरून मी त्याला घरी घेऊन आले. पण हे नेहमीच करणं शक्य होणार नव्हतं. मी त्यालाच थांबवू शकत नव्हते. मला म्हणायचा, मी जेवढे दागिने जुगारात हरलो ते सगळे मी जुगारावरच जिंकून आणेन. पण ते कधीच झालं नाही. रवीला जे काही पैसे मिळायचे तो ते माझ्याकडे द्यायचा. त्याला हवे असले की मागून घ्यायचा. त्याचा हेतू वाईट नव्हता, पण पुन्हा पुन्हा तो त्याच त्याच चुकीच्या मार्गानं पैसा मिळवायला जायचा, असा धक्कादायक खुलासा माधवी यांनी केलाय. चारित्र्याच्या संशयावरून सांगताना माधवी यांनी लिहिलंय, पुण्याला आल्यावर वानखेडे स्टेडियमच्या अनुभवावरून तेव्हा मला मोठ्या हॉटेलमध्ये चांगली नोकरी मिळू शकत होती. पण रवीचा स्वभाव संशयी असल्यानं मी रात्रीच्या वेळेत ड्युटी करायचं टाळलं. काही काळ मी नऊ ते पाच वाली नोकरी चांगल्या हॉटेलमध्ये केली, असं देखील माधवी यांनी या पुस्तकात लिहिलंय. तेव्हा ravindra mahajaniंचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.